नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रव्याचे तिप्पट फुलणारे पापड बघणार आहोत. हे पापड खूप छान होतात, मस्त होतात. वर्षभरासाठी आपण टिकवून ठेवू शकतो, डब्यामध्ये भरून ठेवता येतं. तर चला मग सुरुवात करूया रव्याचे पापड बनवण्यासाठी. मी येथे 1 ग्लास रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे बघा. आता हा रवा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर पातेल्यामध्ये हा रवा घालायचा आहे. रवा पातेल्यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये 1-2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त फेटून घेऊन बघा, इथं मी फेटून घेतलेला आहे. हे फेटून घेतल्यानंतर रात्रभरासाठी आपल्याला असंच हा रवा ठेवून द्यायचा आहे. बघा, इथं सकाळी मी हे रवा बघितलेला आहे. बघा इथं आता हे वरवरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि असं चमच्यानी मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवर मोठं पातेलं ठेवायचं आहे. यामध्ये 1 ग्लास रव्यासाठी 6 ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळून घेतल्यानंतर एका पळीने असं पाणी हलवत जायचं आणि एका हाताने हे रव्याचं बॅटरमध्ये सोडत जायचं आहे. थोडं थोडं सोडायचं आणि छान असं हलवत राहायचं आहे पळीने. पूर्ण टाकल्यानंतर, पूर्ण असं हलवल्यानंतर त्यामध्ये गाठी होत नाहीत, छान असा एकजीव होतो हा रवा. आता इथं बघा, छान शिजू द्यायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. एक 15 मिनटं आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. आता इथं बघा, मी 2-3 चमचे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेऊन आपण आता इथं बघा, वरी गच्चीत कपडा अंथरून त्यावर असे पळी पापड आपल्याला घालायचे आहेत. छोटे छोटे घालायचे पळी पापड, छान दिसतात. आता इथं बघा, मी पळी पापड घालत आहे रव्याचे. असं गोल गोल करायचं पीठ टाकून शिजलेलं रव्याचं.
याप्रमाणे मी सर्व रव्याचे पापड करून घेणार आहे. आता इथं बघा, असंच या प्रकारे करायचं आहे. उन्हामध्येच करायचे हे रव्याचे पापड, सावलीत करायचं नाही, उन्हात छान वाळतात. आता असंच पूर्ण पापड करून घेतलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत, पांढरे शुभ्र अगदी मस्त. नंतर दुपारी 4च्या सुमारास कपड्यावर थोडं थोडं पाणी टाकून हे पापड आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि 3 दिवस कडकडीत उन्हात मस्त वाळू द्यायचे आहे. बघा, मस्त वाळलेले आहेत पापड, छान दिसत आहेत. एक चकाकी आलेली आहे पापडावर आणि हे तीळ पण छान दिसत आहेत, चव पण खूप छान लागते. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल तापत ठेवायचं आहे. छान तेल तापलेलं आहे. आता यामध्ये पापड घालायचं आणि तळून घ्यायचं. बघा, मस्त फुगलेला आहे पापड, छान फुगलेला आहे, पांढरा शुभ्र दिसत आहे. मोठे मोठे होतात तळल्यानंतर. याच प्रकारे मी पापड तळून घेणार आहे. बघा, तळून घेतलेले आहेत पापड. असं थोडं थोडं दाबत राहायचं झाऱ्यानी. तळून तयार झालेले आहेत बघा, मस्त तिप्पट फुटलेले आहेत पापड, कुरकुरीत मस्त होतात. 3 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर मस्त होतात. तर चला मग, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ते अगदी फ्री असतं, यामुळे मला व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळते. मस्त होतात रव्याचे पापड, अगदी एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.